कोणतीही पूर्वतयारी न करता बनवा हा उपासाचा कुरकुरीत डोसा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. तुम्ही मिक्सरला वाटून घातल्या तरी या ठिकाणी चालणार आहे. तुम्ही जर उपासाला जिरे खात असाल तर तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली तरी या ठिकाणी चालणार आहे. मिरच्या घातल्या तेलावर छान लाल झाल्या की इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतला होता, तर बटाट्याची साल काढून आपल्याला बटाटा सुरीने चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिरचीवरती हा बटाटा घालून एक मिनटं छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ते मी अर्धी छोटी वाटी आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्यांचा कूट घातला की परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खमंग आपली ही बटाट्याची भाजी डोशासंग खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही जर कोथिंबीरसुद्धा खात असाल ना उपासाला तर वरतून कोथिंबीर घातली तरी या ठिकाणी चालेल. शेंगदाण्याचा कूट घातला की छान असं एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट असा डोसा आणि आपली बटाट्याची भाजी आज मी तुम्हाला झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर पाहू शकता बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर इथे पाहू शकता, इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. दोन्हीसुद्धा बटाट्यांची साल काढल्यानंतर आपल्याला बारीक हा बटाटा चिरून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना हो, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. बटाटा चिरून झाल्यानंतर आपल्याला दोन पाण्याने हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात टार्च असतो, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा बटाटा घ्यायचा आहे आणि बारीक असा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता बारीक अशी पेस्ट बटाट्याची तयार करून घेतलेली आहे. तर इथे मी दुसरं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून वरई घालायची आहे. इथे मी वरई स्वच्छ निवडून घेतली होती.
तर एक वाटी भरून वरई घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटी अर्धी वाटी दही घालायचं आहे. म्हणजे या ठिकाणी मी दोन चमचे दही वापरलेलं आहे. त्यानंतर आपण जे बटाटा मिक्सरला वाटून घेतला होता तो बटाटा आपल्याला त्यावरती घालायचा आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळं वरईचं पीठ काढायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर वरईचं पीठ एका भांड्यामध्ये काढल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते सुद्धा घालायचं आहे. खूप जास्त लगेच पाणी घालू नका. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी छोटा अर्धा चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे. तुम्ही जर उपासाला सोडा खात नसाल तर नाही घातला तरी या ठिकाणी चालणार आहे. मीठ घातलं की परत आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी अगदी थोडासा छोटा अर्धा चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर परत एकसारखं आपल्याला हे पीठ असं छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तव्याला सगळीकडनं तेल लावल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने तुम्ही या ठिकाणी पुसून घेऊ शकता. तर इथे मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. तवा पुसल्यानंतर आपल्याला एक चमचा भरून वरईचं पीठ तव्यावरती घालायचं आहे आणि छान असा आपल्याला हा डोसा पसरून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तुम्ही जर या पद्धतीने केला ना की तुमचासुद्धा डोसा अगदी कुरकुरीत तयार होईल. तर इथे पाहू शकता छान आपला असा डोसा तयार झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला थोडंसं डोस्यावरती तेल घालायचं आहे. या डोस्याला तेलसुद्धा खूप कमी लागतं. तेल घातलं की बारीक गॅसवर ना आपल्याला एक साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही एक साईड छान अगदी भाजलेली आहे. तर आपण उलटण्याने हा डोसा काढून घेऊया. तर पाहू शकता मस्त आपला एका साईडने छान असा डोसा भाजलेला आहे. तर कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त आपला वरईपासून कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा डोसे करून घेते.
इथे पाहू शकता तुम्ही, मस्त आपली बटाट्याची भाजी आणि कुरकुरीत असे आपले डोसे तयार झालेले आहेत. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.